नमस्कार, मी वैभव पवार आणि आपण बघत आहात PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूज. कळवण तालुक्यातील साकोरेपाडा येथे आज सकाळी 7 वाजेच्या दरम्यान दारूच्या नशेत झालेल्या वादातून पतीने लोखंडी कुऱ्हाडीने पत्नीवर वार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली असून या घटनेत पत्नी मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती आपल्याला मिळत आहे. या संदर्भात कळवण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी जयराम महारू पवार, राहणार साकोरेपाडा, तालुका कळवण यांना या व्यक्तीने देखील पत्नीला लोखंडी कुऱ्हाडीने वार करून मृत्युमुखी केल्यानंतर त्याने देखील विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केल्याचा प्रकार उघडकीस आला होता. त्याला देखील कळवण उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलेला आहे. यामध्ये जी पत्नी आहे काशीबाई जयराम पवार, वय वर्षे 60, हिचा मृत्यू झालेला आहे. पती नेहमी दारूचे व्यसन होते, त्याने नेहमी दारू पिऊन पत्नी काशीबाई जयराम पवार यांच्याशी वारंवार भांडण व मारहाण करत असे आणि आज 29 जानेवारी 2026 रोजी रात्री 10 वाजेपासून ते 30 जानेवारी सकाळी 7 वाजेच्या दरम्यान आरोपी दारू पिऊन घरी आला आणि यावेळी दारू पिण्यावरून पत्नी आणि पतीमध्ये वाद झाला. या वादातून संतप्त झालेल्या आरोपीने घरात ठेवलेल्या लोखंडी कुऱ्हाडीने पत्नीच्या डाव्या खांद्यापासून उजव्या बाजूच्या छातीपर्यंत जोरदार वार करून तिला जीवे ठार करण्यात आलेला आहे. या संबंधी कळवण पोलीस ठाण्यात कलम 103(1) अंतर्गत खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी फिर्यादी सीमा जिजाबा जाधव यांनी कळवण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलेला आहे. त्यांनी फिर्याद दिलेली आहे. या प्रकरणी जो आरोपी आहे याच्यावर सध्या कळवण उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असून त्या ठिकाणी पोलिसांचा देखील बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी वैभव बांबरसह मी वैभव पवार, कळवण.